नमस्कार, मी Minal Mali Madhvi, news Marathi twenty four by seven मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पाहूया Special Report. सरकार आणि प्रशासनानं उदासीनतेचा कळस गाठलाय. गेल्या अनेक दिवसांपासून तहसीलदार कार्यालय आणि उपविभागीय अधिकारी सिंदखेड राजा यांना निवेदन दिलं असतानाही कोणताही ठोस निर्णय झालेला नाही. दोन्ही कार्यालयांनी शेतकऱ्यांच्या मागण्यांकडे हेतुपुरस्सर दुर्लक्ष केल्याचा आरोप शेतकरी योद्धा कृती समितीचे प्रमुख बालाजी सोसे यांनी केलाय. या दुर्लक्षामुळे आता शेतकऱ्यांचा संयम पूर्णपणे संपला असून एकोणीस ऑक्टोबर रोजी तब्बल दोनशेहून अधिक शेतकरी जलसमाधी आंदोलन करणार आहेत असा इशारा त्यांनी दिलाय. शेतकरी योद्धा कृती समितीच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन होणार आहे. तहसीलदार साहेब दिवाळीच्या सुट्टीवर गेले असल्याची माहिती मिळाली असली तरी शेतकऱ्यांच्या डोळ्यातील दिवाळी मात्र काळोखात आहे. प्रशासन गोडवा खायला गावाकडे निघालंय, पण शेतकऱ्यांच्या अंधाऱ्या दिवाळीकडे कोणाचं लक्ष आहे असा सवाल समितीनं उपस्थित केलाय. सरकार आणि प्रशासनानं तातडीनं निर्णय घेतला नाही तर हे आंदोलन मोठ्या स्वरूपात पेट घेईल असा इशारा बुलढाणा जिल्ह्याच्या शेतकरी योद्धा कृती समितीनं दिलाय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रघुनाथ आघाव यांनी.
बालाजी सोसे, मी संपूर्ण बुलढाणा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना एक आवाहन करतो. उद्या दिनांक एकोणीस तारीख आहे आणि वीस तारीख परवाची आहे. उद्या एकोणीस तारखेला पळसके चक्का तालुका सिंदखेडराजा जिल्हा बुलढाणा या ठिकाणी जलसमाधी आंदोलन किंवा अन्य पद्धतीने आंदोलन करण्यात येईल, हा इशारा आपण गेल्या वीस दिवसापूर्वी संबंधित विभागाला दिलेला आहे. तहसील कार्यालय सिंदखेडराजा, उपविभागीय कार्यालय सिंदखेडराजा, पोलीस स्टेशन सिंदखेडराजा यांना आपण निवेदन दिलं होतं. निवेदनामध्ये आपल्या प्रमुख मागण्या आहे की सिंचनाखालील बागायती क्षेत्राचा मोबदला आमच्या बुलढाणा जिल्ह्याला मिळाला पाहिजेत. राज्य सरकारने जी घोषणा केलेली आहे सिंचनाखालील, तर सिंचनाखालचे निकष आहे, ज्याच्या शेत ज्या शेतकऱ्याच्या सातबाऱ्यावर विहिरीची नोंद आहे, बोरची नोंद आहे, शेततळ्याची नोंद आहे किंवा अन्य पद्धतीने पाणी जर शेतकरी घेत असेल किंवा त्या शेतकऱ्यांनी शेतीसाठी लागणारे ठिबक, तुषार सिंचन असे जर काही घेतला असेल तर ते शेतकरी बागायती क्षेत्रामध्ये मो हंगामी बागायती क्षेत्रामध्ये मोडला जातो आणि त्या शेतकऱ्याला ती मदत मिळायला पाहिजेत. पण हे सरकार, हे राज्य सरकार ती मदत आपल्याला देत नाही. ती मदत फक्त कागदावरच राहती. मग ती मदत जाती कुठं हा प्रश्न आहे. आणि गेल्या अनेक दिवसापासून सिंदखेडराजा तालुक्यामध्ये दोन हजार चोवीसमध्ये सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसची जी गारपीट पडली होती ती काही ठराविक गावांना अजून मिळाली नाही. ती एक मागणी, एक बागायती क्षेत्राची मागणी, आपल्या शेतकऱ्याला प्रति हेक्टर पन्नास रुपये मदत द्या, दिलेली मदत आम्हाला मान्य नाही आणि आपल्या संपूर्ण शेतकऱ्याचं कर्ज माफी करा, कारण सगळ्या शेतकऱ्याचा सत्यानाश झाला आणि शेतकऱ्याच्या घरामध्ये सध्या माल नाही, शेतकऱ्याच्या घरामध्ये सध्या काहीच नाही. या सगळ्या गोष्टी घेऊन आम्ही उद्याचं आंदोलन या ठिकाणी पुकारलेलं आहे आणि उद्याच्या त्या आंदोलनामध्ये आमच्यावर प्रशासनाने एवढी बारकाईने नजर ठेवलेली आहे. माझा स्वतःचा व्हॉट्सअप नंबर या प्रशासनाने बॅन केलेला आहे, माझा व्हॉट्सअप बंद केलेला आहे, माझा कोणाशी संपर्क होऊ नये म्हणून गेल्या पंधरा दिवसापासून माझा नंबर बंद केलेला आहे. मी सर्व बुलढाणा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना विनंती करतो की उद्याच्या आंदोलनामध्ये जास्तीत जास्त संख्येने सामील व्हा.
कारण जर आपण हा लढा जर पुढे नेला नाही तर भविष्यामध्ये आपल्या शेतकऱ्यासाठी हे सरकार वाली होणार नाही, कारण हे सरकार शेतकरी विरोधी सरकार आहे. आणि आपल्याला उद्या रविवार जरी असेल तरी उद्याचं आंदोलन करायचं आहे. आपल्याला हे बघायचं आहे सरकार आपल्या शेतकऱ्यासाठी आहे की सरकारचे अधिकारी की दिवाळीसाठी फराळ खाण्यासाठी त्यांच्या गावी जाते का सुट्टी टाकून, का शेतकऱ्यासाठी शेतकऱ्याला भेटायला येतात, हेच आपल्याला या ठिकाणी शेतकऱ्याचं शेतकऱ्याचे प्रश्न घेऊन आपण उपस्थित करणार आहे. आणि मी सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो की सब आंदोलन हे पळसखेड चक्का इथे ठीक दहा वाजता होणार आहे, त्यामुळे जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणी शेतकरी उपस्थित राहा. जर तुम्ही आता जर उपस्थित राहिले नाही आणि वेळ पड वेळ प्रसंगी आमच्यावर लाठीचार्ज झाला तर त्यावेळेस तुमच्यासारख्या शेतकऱ्याचा आम्हाला पाठिंबा पाहिजेत. म्हणून मी संपूर्ण बुलढाणा जिल्ह्यातल्या संपूर्ण सिंदखेड राजा, देऊळगाव राजा आणि लोणार तालुक्यातल्या शेतकऱ्यांना आवाहन करतो, सर्वांना हात जोडून विनंती करतो की उद्याच्या आंदोलनामध्ये तुम्ही सामील व्हा, कारण आता नाही तर कधीच नाही. हीच ती वेळ आहे या सरकारला जाग आणण्याची. आपली दिवाळी अंधारात चालली आणि सरकार मारतर गप्पा मारतंय, शेतकरी मरायला लागला आणि मेल्यानंतर हे सरकार शेतकऱ्याच्या मळ्यावर उधळायला पैसे देतंय. म्हणून या सरकारचा निषेध म्हणून उद्याच्या आंदोलनामध्ये सर्व शेतकऱ्यांनी सामील व्हा, एवढंच मी या ठिकाणी आवाहन करतो आणि थांबतो. जय जवान जय किसान. शेतकरी योद्धा कृती समिती बुलढाणा जिल्हा यांच्या वतीने हे आंदोलन उद्याचं होणार आहे.